नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे स्वागत माझे यूट्यूब चॅनल tejaswini_cake_creationमध्ये करत आहे. चला तर आज आपल्या नवीन केकची डिझाईन पाहूया. तर इथे मी स्पंज घेतलेला आहे आणि त्याला स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये क्रमकोट करून ठेवलेला होता आणि त्यानंतर मी इथे फायनल फिनिशिंगसाठी वर पिंक कलरची क्रीम ही घेतलेली आहे आणि वर मी फायनल फिनिशिंग करत आहे. साईडला मी फायनल फिनिशिंग ही नाही करणार आहे, कारण आजची जी आपली केकची डिझाईन आहे तर त्या केकच्या डिझाईनने फायनल फिनिशिंग ही साईडची करायची गरज नाही, त्यामुळे मी फक्त वरची ही फायनल फिनिशिंग करून घेणार आहे. तर वर मी पॅलेट नाईफच्या मदतीने फायनल फिनिशिंग करत आहे आणि तिथे मी क्लीन करत आहे. खूप काही क्लीन पण करणार नाही, कारण आजची जी आपली डिझाईन आहे ती मी ब्रशच्या मदतीने इथे राऊंड करणार आहे आणि इथे सर्कल करत मी हे डिझाईन रेडी केलेली आहे. इथे मी सिलिकॉन ब्रशच्या मदतीने सर्कल कंप्लीट केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्या या नोझलच्या मदतीने इथे मी साईडला डिझाईन तयार केलेली आहे. तर इथे मी काही नाही केलेली आहे, तर फक्त नोझल घेतलेली आहे तो आणि त्या नोझलने तिथे फक्त मी एक साईडला डिझाईन केलेली आहे, फक्त वर खाली वर खाली असं केलं आहे. आणि इथे पहा, इथे तर आपली पायपिंग बॅग पूर्णपणे आपला नोझलच बाहेर येणार आहे इथे, आणि इथे आपला नोझल बाहेर आलेला आहे. त्यानंतर मी पुन्हा दुसरी पायपिंग बॅग इथे यूज केलेली आहे आणि सेम पद्धतीने मी साईडला इथे डिझाईन केलेली आहे. जास्त काही करायचं नाही आहे, फक्त नोझल घ्यायचं आणि आपल्याला थोडा थोडा कर्व करत हळूहळू तिथे साईडला कर्व करत डिझाईन करायची आहे. तर इथे आपली ही साईडची आणि वरची ही डिझाईन तयार झालेली आहे. त्यानंतर मी एक पायपिंग बॅगमध्ये येलो कलरची क्रीम घेतलेली आहे आणि जिथे जिथे मधामधामध्ये मी छोटे छोटे येलो कलरच्या क्रीमने फ्लावर्स केलेले आहेत. तर इथे मी छोटे छोटे वर साईडला फ्लावर्स केलेले आहेत. आणि त्यानंतर सर्व मुलीने तिच्या पप्पाला सांगितलं की केकवर मला नाव पाहिजे आहे. तर मग काय, त्यांनी विचारलं की केकवर नाव लिहून द्याल काय तुम्ही, तर मग म्हटलं ठीक आहे लिहून देते. तर तिचा इथे मी केकवर नाव लिहिलेलं आहे. ही तिची डिमांड होती की तिला केकवर तिचं नाव पाहिजे आहे. तर इथे मी माझ्याकडून ही थोडीशी मिस्टेक झाली, मी तिथे ओ लिहिताना एच लिहिलेलं होतं, तर तिथे मी ओ केलं आणि एचची जी मधातली लाईन होती ते तिथे मी मिटवून घेतली आणि इथे मी तिचं नाव हे लिहून घेतलं. आणि आपली ही इथे केकची डिझाईन ही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही केकची डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे आपली थोडी वेगळी केकची डिझाईन ही रेडी झालेली आहे. तर मी इथे एक वेगळा ट्राय केलेला आहे, जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण नक्की तुमच्या केकवर ट्राय करू शकता. धन्यवाद.